नमस्कार. आता अर्जुन मनाशीच बोलत असतो की मी उगाच त्या मैनावती आणि सदाशिव लोखंडेला सायलीच्या आईवडील म्हणून उचलून आणलं, पण ते सायलीच्या आईवडील नाहीच आहेत. खूप मोठी चूक केली आहे मी, पण आता ती मला दुरुस्त करायला पाहिजे. आता तो पोलीस स्टेशनला जातो, त्याच्यासोबत चैतन्य देखील असतो. आता अर्जुन पोलिसांना मैनावती आणि सदाशिव लोखंडेचा फोटो दाखवतो, त्यांच्या फॅमिलीचा आणि त्या तीन मुलींचा, आणि सांगतो याला तुम्ही ओळखता का? त्या पोलीस म्हणतात हो. यांनी दरोडा केलाय का? यांनी काय केलंय का? चोरीमारी केली आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो आम्हाला काही माहीत नाही, ते शोधून काढायचं आहे. तेव्हा पोलीस म्हणतात ठीक आहे, मग आम्ही घेतो त्यांना ताब्यात. आता पोलीस मैनावती आणि सदाशिवला घेऊन पोलीस स्टेशनला आलेले असतात. तिथे अर्जुनला बघून त्यांना मोठा धक्काच बसतो. तर इकडे आता सायली ही कपाटात बघते तर तिथे एक तिला गोधडी दिसते. ती गोधडी घेऊन पूर्णाजींजवळ जाते आणि म्हणते, पूर्णाजी ही कुणाची गोधडी आहे? यांची आहे का लहानपणीची? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात अगं अर्जुनची नाही, ती प्रतिमाची आहे. प्रतिमाला ना या गोधडीशिवाय झोपच येत नव्हती. तेव्हा सायली म्हणते आता ही प्रतिमा आत्याला आठवेल गोधडी, आता ती त्यांना सगळं थोडं थोडं आठवतंय, मी त्यांना देऊन येते हा ही गोधडी. पूर्णाजी म्हणतात थांब सायली, मी सुद्धा तुझ्यासोबत येते. आता सायली आणि पूर्णाजी इकडे रविराजच्या घरी येतात. प्रतिमा तिच्या रूममध्ये झोपलेली असते. सायली आणि पूर्णाजी तिच्या रूममध्ये जातात आणि तिच्या अंगावरती गोधडी टाकतात आणि पूर्णाजी प्रतिमाला विचारतात, ओळखलास का हा स्पर्श प्रतिमा, ओळखलीस का ही गोधडी? त्या प्रतिमा दचकून जागी होते आणि तिला लगेच ती गोधडी दिसते आणि बघते तर काही तिची आवडतीची गोधडी, तिच्याशिवाय ती झोपायचीच नाही. ती म्हणते हो पूर्णाई, ओळखलं, मी ओळखली ही गोधडी, ही माझी आवडती गोधडी होती, हिच्याशिवाय मला झोपच लागत नसायची, आठवतंय मला ते सगळं. तुझ्याकडे आली की प्रत्येक वेळी तू मला हीच गोधडी द्यायचीस. त्या पूर्णाजी म्हणते म्हणजे प्रतिमा तुला हळूहळू सगळं भूतकाळातलं आठवतंय. तेव्हा लगेच प्रतिमा सायलीकडे बघते आणि तिला आठवतं की ही माझी तन्वी आहे, हीच माझी मुलगी आहे. ती लगेच तिला घट्ट मिठी मारते आणि म्हणते माझी तन्वी, तन्वी कशी आहेस तू? रविराज हीच आपली मुलगी आहे, मला आठवतंय, सायली हीच आपली मुलगी आहे. आता प्रतिमा असं बोलतात सायली, पूर्णाजी आणि रविराजला मोठा धक्काच बसतो, कारण सायली आपली मुलगी आहे असं प्रतिमाने म्हटलेलं असतं. त्यामुळे सायलीचा सुद्धा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो की प्रतिमा आत्या माझी खरी आई आहे आणि रविराज माझे खरे वडील आहेत. आता हे तिचे खरे आई वडील तिच्या समोर असल्यामुळे सायलीसुद्धा खूप आनंदात असते, तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेले असतात. आता लगेच पूर्णाजी म्हणते म्हणजे खरी तन्वी ही सायली आहे, म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नाही आहे. रविराज कळलं का, तुझी मुलगी ही सायली आहे. तेव्हा रविराज जाऊन सुद्धा सायलीला मिठी मारतो आणि म्हणतो मला वाटलंच होतं पहिल्यापासून, कारण सायलीमध्ये माझे आणि प्रतिमाचे गुण मला दिसायचे. सायली ही प्रतिमासारखी समंजस, सगळ्यांना आपलंसं करणारी, सगळ्यांचा स्वतः आधी विचार करणारी आहे. खरंच आज मी खूप लकी आहे, मला माझी मुलगी परत मिळाली. आता सर्वच आनंदात असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.